नमस्कार. लाडकी बहिणींची फेब्रुवारी महिन्याची हप्त्याची अखेर प्रतीक्षा संपणार. पंधराशे की एकवीसशे रुपये मिळणार. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून राज्यातील लाखो महिलांना आर्थिक मदतीचा मोठा दिलासा मिळाला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. जानेवारी महिन्याचा हप्ता या आधीच देण्यात आला असून आता फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट सर्वजण पाहत आहेत. हा हप्ता नेहमी क कधी येणार आणि तो पंधराशे असेल की एकवीसशे रुपये याबाबत मोठी उत्सुकता आहे. या योजनेच्या फेब्रुवारी हप्त्याबाबत अधिकृत तारीख जाहीर झाली नसली तरी या महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कोणत्याही दिवशी हा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसाचा असल्याने वीस तारखेपर्यंत हा हप्ता मिळू शकतो असे प्रशासनातील सूत्रांचे म्हणणे आहे. गेल्या तीन महिन्यापासून हप्ता शेवटच्या आठवड्यातच जमा केला जात आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यातही पंचवीस ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान पैसे येण्याची शक्यता जास्त आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एकनाथ शिंदे यांनी या योजनेच्या मदतीच्या रकमेला वाढवून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र हे आश्वासन अद्याप प्रत्यक्षात आलेले नाही. या वाढीबाबत अर्थसंकल्पात निर्णय घेण्यात येईल अशी चर्चा सुरू आहे. योजना सुरू झाल्यापासून लाखो महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला असून सरकारकडून लाभार्थ्यांची नावे पडताळणी प्रक्रियेअंतर्गत तपासली जात आहे. त्यामुळे ला लाडकी बहिणीसाठी पुढील महिन्यामध्ये काही महत्त्वाच्या बदलांची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटते, लाडकी बहीण योजना सुरू असेल की बंद असेल, पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार? कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.